गणेश विसर्जनात ओमसाई फाउंडेशन जीवनरक्षकाची भूमिका. 6 सप्टेंबर रोजी परिसरातील अनेक गावात गणेश विसर्जन शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, सर्व अधिकारी व कर्मचारी परिश्रम घेत होते. त्याचबरोबरच गणेश विसर्जनात कोणतीही अप्रिय घटना घडू नये यासाठी शासन व प्रशासनाला सहकार्य म्हणून बुलढाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचे विशेष मार्गदर्शन ओमसाई फाउंडेशन नांदुराची जीवनरक्षक टीम गणेश विसर्जनादरम्यान येरळी पूर्णा नदी पात्राजवळ गणेश भक्तांच्या सेवेकरिता व सुरक्षतेकरिता रुग्णवाहिकेसह स्वयंसेवक रबरी बोट व स्वयंसेवक व पोलीस प्रशासन महसूल विभाग टीम तैनात ठेवून सामाजिक कार्यात सदा अग्रेसर असणाऱ्या ओमसाई फाउंडेशन नांदुराच्या सर्व स्वयंसेवकांनी आपत्ती व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून श्री गणरायाच्या चरणी आपली निस्वार्थ सेवा अर्पण केली. त्यामध्ये दरवर्षी गणेश विसर्जन करण्यासाठी सर्व मंडळाचे पदाधिकारी, सदस्य विसर्जनस्थळी गर्दी करतात. या पार्श्वभूमीवर आवश्यक असलेल्या सर्व साहित्यासह सकाळपासून रात्री उशिरापर्यंत ओमसाई फाउंडेशन नांदुराच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या सर्व स्वयंसेवकांनी तैनात राहून सामाजिक बांधिलकी जोपासली. यावेळी ओमसाई फाउंडेशनचे विलास निंबोळकर, गजानन भुसारी, सुभाष पिवळतकर, राजू खंडारे, नितीन ठाकरे, विष्णू धांडे, राहुल निमकर्डे, रितेश तायडे, कपिल पाटील, श्याम जुमडे, किसन बडे, अश्विन फेरन, आनंद वावगे, मोहन चिमकर, भागवत कमलेश बोके, पोलीस उपनिरीक्षक क्रांती ढाकणे, अनिल धिरवसी, काकड स्वप्नील खंडारे, तहसीलदार अजित जंगम, नायब तहसीलदार SS हट्टे उपस्थित होते.